Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगना पडेगा एक राष्ट्र के लिए. नांदगाव नगर परिषदेने सुंदर असे चार मजली संकुलन बांधले असून या गाळ्यासमोर हातगाडीधारक गाडी लावून व्यवसाय करत असल्याने गाळेधारकांच्या व्यवसायावर परिणाम झाल्याने गाळेधारकांनी केलेल्या तक्रारीची दखल घेत नांदगाव नगर परिषदेने अतिक्रमण मोहिमेवर कारवाई केली. नांदगाव नगर परिषदेने असे चार मजली संकुलन बांधले आहे. या संकुलनातील गाळेधारकांनी नांदगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी विवेक धांडे यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार केली. सदर तक्रारीमध्ये शासनाने ठरवलेल्या गाळ्याने गाळे खरेदी केले, परंतु आमच्या गाळ्यासमोर हातगाडीधारक गाडी लावून व्यवसाय करतात, तर आम्ही 40 लाख रुपये भरून गाळे खरेदी केले आहेत, याला काय किंमत आहे? 10 रुपये भरणारी व्यक्ती रुबाबदार आमच्या दुकानासमोर गाडा लावत असेल तर आम्हाला गाळे नको आहे, अशी लेखी स्वरूपात नांदगाव नगर परिषदेकडे केल्याने प्रशासनाकडून जागे होऊन नांदगाव परिषदे मुख्याधिकारी यांच्या आदेशानुसार प्रशासकीय अधिकारी मुक्ता कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली कर निरीक्षक अधिकारी राहुल कुटे यांच्यासह बांधकाम विभाग अरुण निकम, बाबासाहेब शिंदे, निलेश देवकर, सुनील रवींद्र चोपडे, संतोष ढोले, सतीश खैरे, प्रकाश गुढेकर, राजेंद्र पाटील, रोशनी मोरे, सुनील पवार, उमेश चांडाले, नावेद शेख यांच्या पथकाने अतिक्रमण मोहिमेअंतर्गत कारवाई केली. कायदा व सुव्यवस्था बिघडू नये म्हणून नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर, पोलीस शिपाई श्रीखंडे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
चार पिढ्यांपासून आम्ही इथे बसतोय. आम्ही गरीब लोक आहेत, सर्वसाधारण माणसं आहेत आणि त्या हिशोबाने आमचं सगळं काय असेल त्याच्यावरच आहे. आमचं मुलाबाळांचं शिक्षण वगैरे काय असेल सगळं त्या गाडीवर चालतं आणि त्याच्यात हे 2 दिवसात जो असा खेळ होतो आहे तो आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न असल्यामुळं हे थांबवण्यात यावं अशी कळकळीची विनंती आम्ही तुम्हाला करतो.
नांदगाव नगर परिषद मालकीचे जे व्यापारी संकुल आहे याचा फेब्रुवारी महिन्यात लिलाव पार पडलेला आहे. अतिशय सर्वोच्च बोलीला व्यावसायिकांनी गाळे घेतलेले आहे. सदरील गाळ्यांचे ताबे त्यांना द्यायचे असल्याने त्यांनी वारंवार नगरपालिकेला अर्ज केलेला होता की जे समोरचे अतिक्रमणधारक टपऱ्यावाले आहेत यांच्यामुळे आम्हाला दुकान लावता येत नाही, ताबा घेता येत नाही. तर माननीय मुख्याधिकारी साहेबांच्या आदेशानुसार आम्ही यांना वारंवार सूचना दिलेल्या होत्या. तरी देखील सदरील अतिक्रमणधारक यांनी आपली कुठली कारवाई केली नसल्याने आज नगर परिषदेच्या पथकाद्वारे पोलिसांच्या मदतीने अतिक्रमण निर्मूलनची कारवाई या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.